नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींना मिळणार आता मोफत सिलेंडर, योजनेची व्याप्ती वाढवली. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर काय आहे व योजनेची व्याप्ती कितपर्यंत वाढवलेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खुशखबर, लाडक्या बहिणींना मिळणार आता मोफत सिलेंडर, योजनेची व्याप्ती वाढवली. बघा, Ladli Behna free L P G cylinder काय आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यानुसार उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे आणि लवकरच या योजनेचा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करून अंमलबजावणी सुरू करण्याची तयारीही अन्न व नागरी पुरवठा विभागाने सुरू केल्याची माहिती मंत्रालयातील उच्चपदस्थ सूत्रांनी दिली आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली होती. केंद्र सरकारच्या या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील पात्र बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्याची घोषणाही त्यांनी केली होती. त्यानुसारच अन्न व नागरी पुरवठा विभागाने याबाबतचा प्रस्ताव हे मंत्रिमंडळासमोर ठेवला होता. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकार एका गॅस सिलेंडर मागे तीनशे रुपये अनुदान देते, तर एका गॅस सिलेंडरची बाजारातील सरासरी किंमत हे आठशे तीस रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलेंडर पाचशे तीस रुपये याप्रमाणे तीन सिलेंडरच्या मर्यादेत अनुदान देण्याचा जो प्रस्ताव आहे तो मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला होता. केंद्राची योजना राबवल्यास त्याचा महायुती सरकारला लाभ मिळणार नाही, त्यामुळे ही राज्याची स्वतंत्र योजना म्हणून राबवण्याची भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळासमोर मांडली. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा आग्रह शिंदे यांनी धरला. मात्र अशा योजना लागू केल्यामुळे सरकारवरील आर्थिक भारावर मोठा परिणाम होईल अशी भूमिका नियोजन आणि वित्त विभागाने घेतली.
तर काही वरिष्ठ मंत्र्यांनी मंत्र्यांनीही हाच मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला. या योजनेचा लाभ नेमका कोणाला द्यायचा यावरून सरकारमध्येच मतभिन्नता निर्माण झाल्यामुळे अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या योजनांची अंमलबजावणी सुरू झाली असतानाही अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय निघू शकलेला नव्हता. बघा, पुढे ही योजना राबवताना गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना या ठिकाणी तीन मोफत सिलेंडरचे पैसे दिले जाणार असून प्रत्येक लाभार्थ्याला प्रत्येक लाभार्थ्याचा आधार लिंक केला जाणार आहे. त्यामुळे योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना लगाम लागेल असा दावा अन्न व नागरी पुरवठा विभागातील सूत्रांनी व्यक्त केला आहे. बघा, मुख्यमंत्री या दोनही उपमुख्यमंत्री तसेच काही ज्येष्ठ मंत्र्यांनी सल्लामसलत करून अखेर या योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही या योजनेत समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात आज मितीस तीन कोटी एकोणपन्नास लाख कुटुंबांकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी आहे. त्यातील त्यातील उज्ज्वला उज्ज्वला योजनेतील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना केंद्राच्या तीनशे रुपये अनुदानावरील रक्कम हे राज्य सरकार देणार असून त्यासाठी वार्षिक आठशे तीस कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंबांना या योजनेचा लाभ देताना एका कुटुंबात एका शिधापत्रिकेवर कितीही महिलांची नोंद असली तरी महिन्याला एकच मोफत सिलेंडर दिले जाईल. गॅस जोडणी महिलांच्या नावे असली तरच लाभ मिळेल. या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ हे साधारणतः अडीच कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस असला तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ हे साधारणतः दीड कोटी कुटुंबांना मिळण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. सरकारवर वार्षिक चार ते साडेचार हजार कोटीचा बोजा पडण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवली जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी ही खुशखबर अपडेट आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना आता मोफत सिलेंडर या योजनेची देखील कालच्या घडीला व्याप्ती वाढवण्यात आलेला आहे. या Ladki Bahin free L P G सिलेंडरबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.